नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. सध्या सगळीकडे ऑफरचा धमाका सुरू आहे. सत्तर टक्के सूट, ऐंशी टक्के सूट अशी आमिषे दाखवली जात आहे. हा सरळ म मध्यमवर्गीयांसाठी रचलेला सापळा आहे, कारण सगळ्या मोठ्या भारतीय व बहुराष्ट्रीय कंपन्यांना भारतातील मध्यमवर्गीय व गरीब लोकांची मानसिकता माहीत आहे. मध्यमवर्गीय हा इतरांशी तुलना करताना आपली ऐपत नसतानाही खरेदी करण्याचा मोह आवरत नाही व या मोहाला तो बळी पडतो. बरेचसे लोक हम भी कुछ कम नहीं या ऐटीत फक्त दिखाव्यासाठी गरज नसताना खर्च करतात. ज्या वस्तू आवश्यक नाही यासाठी सुद्धा ते कर्ज उचलतात. वरवर दाखवलेली सूट हा तुमच्यासाठी रचलेला एक सापळा असतो व या सापळ्यात ते अडकतात व त्यांच्यासाठी महत्त्वाच्या नसलेल्या वस्तूसुद्धा मिळतात म्हणून हप्त्या हप्त्याने विकत घेतात. त्यांच्या हे लक्षात येत नाही की जर तुमचा हप्ता थकला तर एक वेळ अशी येऊ शकते की बँक किंवा फायनान्स कंपनी तुमच्या मागे लागतील, तुमच्या घरी येतील, कर्जफेडीसाठी तुमच्यावर दबाव टाकतील व वेळप्रसंगी तुम्ही आणलेली वस्तू परतसुद्धा घेऊन जातील. मग तुमची राहिली सुहिली इज्जतसुद्धा शिल्लक राहणार नाही. अशा वेळेवरच्या ऑफर्सला बळी पडलेल्या खरेदीमुळे तुमची बरीचशी मिळकत कर्ज फेडण्यासाठी वापरली जाते व गुंतवणुकीसाठी तुमच्याकडे पैसेच उरत नाही. याचा सरळ अर्थ असा होतो की तुमची परिस्थिती कधीही सुधरू शकत नाही. सदैव लक्षात ठेवले पाहिजे की आपली आर्थिक उन्नती मुख्यतः दोन गोष्टीवर अवलंबून असते, कमावणे आणि अपव्यय टाळणे. म्हणजे पैसा कमवा पण वाया घालवू नका. म्हणूनच शहाणपण यातच आहे की आपल्या उत्पन्नातून गुंतवणुकीसाठी आधी पैसा जमा केला पाहिजे व राहिलेल्या पैशातून आपली गरज भागवली पाहिजे. अशाने तुमची गुंतवणूक हळूहळू वाढत जाईल व एक दिवस असा येईल की तुम्हाला कर्ज घेण्याची गरजच पडणार नाही. शेवटी शहाण्या माणसांना सांगण्याची काही गरज नसते, म्हणून शहाण्या लोकांसाठी हा व्हिडिओ तयार केलेला नाही, हे कृपया आपण लक्षात घ्यावे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया मला अपेक्षित आहे. तसेच आवडला असेल तर लाईक व शेअर करा व चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. आपण.